स्वरांचे प्रकार व त्यांच्या व्याख्या यांच्या जोड्या जुळवा. दीर्घस्वर माहिती आहे आपल्याला. दीर्घस्वर कशाला म्हणतो आपण? ठीक आहे, तर ज्या स्वरांचे उच्चार जे आहेत हे काय असतात? दीर्घ असतात, म्हणजे स्वरांचा उच्चार करायला अधिक वेळ लागतो आणि म्हणून दीर्घ स्वरासाठी आपल्याला 3 क्रमांक जोडलेला लागेल. संयुक्त स्वर तुम्हाला माहित आहे. संयुक्त स्वर कशाला म्हणतो आपण? दोन स्वर एकत्र येऊन बनलेले स्वर आणि तिथे दोन विजातीय स्वर एकत्र येत असतात, मग संयुक्त स्वर 4 नंबर. सजातीय स्वर कशाला म्हणतात? जर तुम्ही दोन स्वर घेतले आणि त्या दोन्ही स्वरांचं आपल्या मुखातील उच्चार स्थान एकच असेल, एकाच ठिकाणाहून त्यांचे उच्चार होत असतील तर त्यांना सजातीय स्वर म्हणतात. आणि म्हणून सजातीय स्वराची जोडी कशासोबत लावणार आपण? एकच उच्चार स्थानातून निघणारे स्वर, एकाच उच्चार स्थानातून निघणारे स्वर. आणि अर्थातच विजातीय स्वर भिन्न उच्चार स्थानातून निघणारे स्वर. विजातीय याचा अर्थ दोन स्वर जे आहेत या दोन्ही स्वरांचं, ठीक आहे, आपल्या मुखातील उच्चार स्थान भिन्न असते, वेगवेगळं असते, वेगवेगळ्या ठिकाणाहून त्यांचे उच्चार होत असतील तर त्यांना विजातीय स्वर म्हणतात. आणि मग आपला पर्यायावरून उत्तर जे आहे ते काय येणार? 3 4, ठीक आहे, 2 नंबरचा पर्याय 3 4 1 2 अशा प्रकारे काय असणार आहे आपलं उत्तर असणार आहे. ओके, म्हणजे आता बघा इथे एका प्रश्नामध्ये त्यांनी 4-4 व्याख्या विचारलेल्या आहेत, हे लक्षात घ्या. Okay, yes.